आदिवासी विकास मंत्रींनी राजीनामा द्यावा. शासनाकडून आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे अधिकार हिरावून घेण्यात येत आहे. आदिवासी विकास विभागाकडून विद्यार्थ्यांच्या भविष्याची होत आहे पायमल्ली. विभागाने आणले पालक व विद्यार्थ्यांना आंदोलनाच्या भूमिकेत. वेळोवेळी दिले जात आहे खोटे आश्वासन. नामांकित शाळेत प्रवेश देण्याच्या नावावर विद्यार्थी व पालकांच्या हातात लॉलीपॉप. पहिली वर्गामध्ये मुलांना अजूनही प्रवेश नाही. शाळेमध्ये फर्स्ट युनिट टेस्ट होऊन आता दुसरी होत असणार तरीसुद्धा ही मुले घरीच निकामी बसली आहे. त्यांचा वर्ष वाया जात आहे. याचं जिम्मेदार कोण? गेल्या काही महिन्यापासून आदिवासी विकास विभाग समाजातील सर्व घटकांवर अत्याचार करतो आहे. जे समाज प्रतिनिधी ज्यांच्यावर पालकांनी विश्वास केला होता, या आंदोलनामध्ये पालकांना मदत करीत होते. पालकांनी त्यांना बारा सप्टेंबरला झालेल्या निर्णयाबद्दल सांगितले की फक्त सत्याहत्तर विद्यार्थ्यांना प्रवेश देणार आहे, बाकी सर्वांना नाही. जेही प्रतिनिधी ज्यांनी पेपरबाजी केली, समाजामध्ये हिरो बनले, त्या सर्व प्रतिनिधींनी पालकांना वेगवेगळे उत्तर देऊन हात वर केले. बिनकामाच्या योजना पुरवल्या जात आहे. आदिवासी समाजाला येणारा फंड त्यांच्या विकास कामाला न आणता भलत्याच योजना व बिनकामाच्या कार्यक्रमात खर्च केला जात आहे. परंतु विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी विभागाकडे फंड नाही. पण लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी विभागाचा फंड योजनांमध्ये वळवला जात आहे. यामुळे आदिवासी विद्यार्थी व आदिवासी समाजाचे विकास धोक्यात आहे. हा विभाग विकास विभाग नसून समाजाचा विनाश विभाग बनत चालला आहे. आता विद्यार्थ्यांच्या भवितव्याची पायमल्ली या विभागामार्फत होत आहे. आदिवासी विकास विभागाने नामांकित शाळेत पहिलीपासून प्रवेश देण्याचे जाहिरात सर्वत्र नागपूर जिल्ह्यात लावले. त्यानुसार पालकांनी आपल्या मुलांना नामांकित शाळेत विभागामार्फत प्रवेश होण्याच्या तयारीत ते आशेच्या भरात होते. परंतु त्यांचे सर्व स्वप्न तुटले जेव्हा पंचवीस सव्वीसचे जी आर पारित झाले की आता नामांकित शाळेत आदिवासी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही. म्हणजेच स्वतःच प्रवेशाचे जी आर काढायचे व स्वतःच त्याला नामंजूर करायचे. म्हणजे शासनाचे विद्यार्थी व पालकांचा छळ केला. याला जिम्मेदार आदिवासी समाजाचे विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके आहेत. यावर चिडलेल्या पालकांनी परत आदिवासी विकास विभाग नागपूरचा घेराव केला. एकोणतीस ऑगस्टला परत जी आर पारित झाला की तथापि मान्यता कायम ठेवण्यात आलेल्या कोणत्याही शाळेत विद्यार्थी वाटप होणार नाही. यावर जी आरवर चिडलेले पालक व विद्यार्थी आदिवासी विकास विभाग नागपूर येथे ठाम ठिय्या मांडून बसले. विद्यार्थ्यांची शाळा तिथेच भरवल्या गेली. आंदोलन करण्यात आले. यावर अप्पर आयुक्त आरुषी सिंह यांनी विभागामार्फत चार तारखेला यावर उपाय काढण्याचे आश्वासन दिले.
त्यानंतर आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. चार सप्टेंबर रोजी परत जी आर काढण्यात आला की सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार. पालक व विद्यार्थी परत आनंदी झाले की आता प्रवेश नक्कीच मिळणार. नागपूरच्या नामांकित वर्तमानपत्रात सुद्धा ही घोषणा करण्यात आली. अपर आयुक्त आरुषी सिंह यांनी सर्व मुलांना आपल्या हातांनी पेढे भरवले. परत असे काय झाले की पालकांनी परत विद्यार्थ्यांसह आंदोलनाची भूमिका घेतली आहे. यामधील बाब सविस्तर जाणून घेऊया. सर्व पालक ॲडमिशनच्या तयारीत असताना बारा सप्टेंबर रोजी आदिवासी विकास विभाग नागपूरमधून सर्व दोनशे अठ्ठावीस पालकांना फोन करून कार्यालयात येण्यास सांगितले. आता शासनाचे व आदिवासी विकास विभागाचे मोठे षडयंत्र बघा. सर्व पालक पोहोचल्यावर त्यांना माहिती देण्यात आली की दोनशे अठ्ठावीस पैकी फक्त सत्याहत्तर विद्यार्थ्यांनाच प्रवेश मिळणार. आता ते सत्याहत्तर विद्यार्थी कोण? मग एकशे एक्कावन्न विद्यार्थ्यांच्या भविष्याचे काय? हा मोठा प्रश्न इथे निर्माण होत आहे. जर समाजाबरोबर असे षडयंत्र करायचे होते तर सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार म्हणून वर्तमानपत्रात घोषणा कशी करण्यात आली? यावर सर्व पालकांची प्रतिक्रिया. फक्त सत्याहत्तर विद्यार्थ्यांना प्रवेश नको, सर्व दोनशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांना प्रवेश द्या, अशी मागणी सर्व पालकांनी केलेली आहे. अन्यथा परत आदिवासी विकास विभागावर ठिय्या आंदोलन करण्याची ग्वाही पालकांनी दिली आहे. जर असे होत नसेल तर आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी आपला राजीनामा द्यावा. तसेच आदिवासी विकास विभाग समाजाचे विकास विभाग नसून विनाश विभाग होत आहे, यावरही कुलूप लावावे अशी भूमिका या आंदोलनाची राहणार आहे.
ये नौबत ये नौबत हमको लगा था जी आर आ गया तो जी आर में टेंशन खत्म हो गया.
रोहित.
ये नौबत ये जी आर से आई.
ये लॉलीपॉप को.
वो उस दिन मैं बोल रहा था मैं बोल रहा था उस दिन, बोला जी आर को पढ़ो, जी आर को पढ़ो, बाहर में बोला जी आर को पढ़ो, बोला फिफ्टी फिफ्टी और फिफ्टी थर्टी क्या है. मैं बोलने के पहले सब गुलदस्ता उलदस्ता लेके तैयार हो गए. मैं बोला यार हो गया यार काम तो हो गया.
क्या होगा चार तारीख का आश्वासन का क्या हुआ?
चार तारीख का आश्वासन का जी आर तो आया, लेकिन उनके हिसाब से फिफ्टी फिफ्टी और फिफ्टी थर्टी का रेशियो आया, तो उनके रेशियो में दो सौ अट्ठाईस में से सतहत्तर बच्चे ही बैठते हैं.
हाँ. अच्छा. अच्छा.
हमारी ऐसी डिमांड है, सभी पेरेंट्स की डिमांड है, एक को नहीं तो किसी को नहीं, एक को तो सबको. सतहत्तर और एक सौ इक्यावन जो बचे हुए हैं उनको भी देना चाहिए, किसी के साथ में अन्याय नहीं होना चाहिए. इसीलिए इन सभी पेरेंट्स ने वो ईश्वरीय चिट्ठी निकालने से सबको मना कर दिया और सबको देना, ये इनका सबका निवेदन है कि भैया दो सौ अट्ठाईस बच्चों को दो सौ अट्ठाईस बच्चों को न्याय मिलना चाहिए. अगर अगर तुम्हारे नियोजन में फिफ्टी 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 थर्टी नहीं बैठता है तो जो पांच स्कूल आपने जो सिलेक्ट की है उन स्कूल्स में पहली कक्षा के नए नए सेक्शन चालू कर दो, नया सत्र चालू कर दो और दो सौ अट्ठाईस बच्चों को पांच स्कूल में डिवाइडेशन करके बैठा दो और बस की सुविधा भी दो. बात खत्म.
तो अभी कोई भी बच्चों ने स्कूल में एडमिशन नहीं लिया है क्या?
किसी ने भी नहीं, सबने मना कर दिया.
सबने मना जाएंगे तो सब जाएंगे.
जाएंगे तो सब जाएंगे, नहीं तो कोई भी नहीं जाएगा.
जाएंगे तो सब जाएंगे, नहीं तो कोई नहीं जाएगा. मैं नहीं बोला जाएंगे तो सब जाएंगे, नहीं तो कोई नहीं जाएगा.
और आदिवासी विभाग के इधर अगर पैसा ही नहीं, फंड ही नहीं है तो फिर कैसा कैसा भेजेंगे आप?
आदिवासी विकास विभाग के पास अगर फंड नहीं है तो जनरेट करे,
ये तो उनका प्रॉब्लम है
जनरेट
जनरेट कहाँ से?
ना.
जनरेट करे. जो फालतू जो फालतू की स्कीम्स जो फालतू की स्कीम्स चलाई जा रही है उसको बंद करके एजुकेशन पे वो पैसा खर्चा करना चाहिए.
आदिवासी विभाग ने अभी तो ला, लाड़की बहन योजना में पैसा लगाया है ना. आदिवासी विभाग में तो कुछ लगाया. आप बोलिए.
एजुकेशन पे पैसा खर्चा करना चाहिए.
आदिवासी विकास विभाग, हम लोग ऐसा नहीं कह सकते.
Education is very important, ये इम्पोर्टेंट पॉइंट है.
ताई एक मिनट, हम लोग ये नहीं बोल सकते कि आदिवासी विकास विभाग के पास फंड नहीं है. माननीय अशोक जी उइके जो ट्राइबल मिनिस्टर है महाराष्ट्र के, इन्होंने स्टेटमेंट दिया था कि गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र की जो सरकार है इन्होंने आदिवासी विकास के निधि को बढ़ा कर दिया है और अगर बढ़ा बीस हजार बीस बीस हजार करोड़ की जो निधि है बढ़ा कर दी है.
बीस हजार करोड़,
और दूसरी बात यह है कि अगर ये निधि आदिवासियों के विकास के लिए खर्चा नहीं की जाती तो कहाँ की जाती है? एवरी ईयर एवरी ईयर आदिवासी विकास विभाग किसी ना किसी माध्यम से हमारे फंड को डाइवर्ट करता है हमेशा, चाहे वो बच्चों का फंड हो, चाहे वो डी बी टी का फंड हो, चाहे वो हमारी योजनाओं का फंड हो. एक तरफ योजना की लालच दी तो जाती है लेकिन इसको पूरा नहीं किया जाता. सेम पर्पज ये बच्चों के साथ जो मानसिक हरासमेंट हो रहा है, ये दोनों पर्पज सेम है. मैं यहाँ से आदिवासी विकास विभाग और आदरणीय हमारे ट्राइबल मिनिस्टर अशोक जी उइके से निवेदन है कि आप विशेष रूप से ये जो हमारे समाज के भवितव्य वाले बच्चे हैं इनके भविष्य की तरफ विशेष लक्ष्य केंद्रित करके एक निर्णय ले और उन बच्चों को एक सक्षम महाविद्यालय का निर्माण करके दे और भविष्य में कभी भी ऐसे बच्चों को या पेरेंट्स को ये ट्राइबल डिपार्टमेंट के दरवाजे पर आने की जरूरत ना पड़े. ये एवरी टाइम ऐसा होता है कि कभी बच्चे आते हैं, कभी पेरेंट्स आते हैं, कभी योजना वाले लोग आते हैं. हमेशा ये आदिवासी विकास होपलेस विभाग बन गया है.
सही बात है.
ये आदिवासी विकास नहीं विनाश की तरफ लेके जा रहा है, ये दिखता है. आप पूरी सतर्कता के साथ, ये समाज के लोग हैं, अभी सात साढ़े सात आठ बजने बजने को आ गए और ये लोग इंतजार कर रहे हैं कि हमारे बच्चे को एजुकेशन मिलेगा और वो अपने भवितव्य को अच्छे से बनाएगा, इंजीनियर डॉक्टर बनेगा. लेकिन इसके लिए जिम्मेदार आदिवासी विकास विभाग और ट्राइबल मिनिस्ट्री है पूरी तरीके से.
आदिवासी एकता, हम सब, हम सब, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
आदिवासी एक समान.